तर हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सर्वांच्याच घरामध्ये सणासुदी येत आहे किंवा सणवार येत आहे आणि आता नवरात्री उत्सवसुद्धा उद्यापासून सुरू होत आहे. तर या येणाऱ्या नवरात्री उत्सवासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये साफसफाई चाललेली असेल आणि मी सुद्धा येणाऱ्या सणांसाठी म्हटलं थोडं किचन वगैरे आवरून घेऊ आणि जे काही बाकीच्या वस्तू असतात किंवा हॉल वगैरे असतो, झाडं वगैरे काढणं, तिथं आपण दर अमावस्येला मात्र साफ वगैरे करत असतो. तर बघा आता बरेच लोक काय म्हणतात का तुम्ही परत परत का भांडे वगैरे घासतात किंवा दर महिन्याला का साफसफाई करतात. तर बघा, वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. आपण राहत असलेल्या घरातील कोणतीही वस्तू संपण्याच्या अगोदर आपण आठवणीने भरून ठेवावी. संपलं असं कधीही म्हणायचं नाहीये, जेणेकरून आपल्या तोंडातून जर असं निघालं का माझ्या घरात हे नाहीये, माझ्या घरात ते नाहीये, तर वास्तू तथास्तु म्हणत असते. आपलं घर नेहमी हसत खेळत असावं, वादविवाद घरातील म्हणजे वादविवाद नसावा, घरात शांत असावं, बोलण्याचा आवाज सुद्धा आपला तितका शांत असावा. घरामध्ये सुख समृद्धीचं समाधानाचं वातावरण जर तुम्हाला ठेवायचं असेल तर घरामध्ये प्रत्येकाने संयम ठेवावा. एक जण बोलल्यावर लगेचच दुसरा व्यक्ती हा बोलायला नको. आणि बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे जे वरचे स्टीलचे डबे वगैरे तुम्हाला दाखवले ते मी घासले नव्हते, कारण त्याच्यामध्ये बऱ्याचशा जास्तीच्या वस्तू होत्या, स्टोअर केलेल्या होत्या, दाढी वगैरे होत्या, म्हणून मी ते घासलेले नाही. आणि समोरचे जे छोटे छोटे प्लास्टिक होते ते सुद्धा घासलेले नाही, कारण आमच्याकडे अजिबात असं ऊन पडत नाहीये आणि ऊन असलं तरच त्या वस्तू सुकतील देखील, नाही तर सर्व काही खराब होईल, म्हणून मी अजिबात ते घासलं वगैरे नव्हतं. म्हणून फक्त जे जे स्टीलचे भांडे होते की जे इझिली सुकले जातील किंवा आपण त्यांना पुसून वगैरे सुद्धा ठेवू शकतो, अशाच फक्त अशा वस्तू मी म्हणजे भांडे वगैरे सर्व काही घासून घेतले होते, जेणेकरून आता येणाऱ्या नवरात्री उत्सवामध्ये सुद्धा आपण दिवा प्रज्वलित करत असतो, कलश स्थापन करत असतो किंवा घटस्थापना करत असतो. तर या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीच्या सुद्धा पाठांचं वाचन करणार आहोत, पारायण करणार आहोत. आणि त्या पारायणाच्या वेळी देवी जेव्हा आपल्या घरामध्ये अगदी सूक्ष्म स्वरूपामध्ये आई भगवती जेव्हा आपल्या घरामध्ये वास करते तेव्हा आपल्या घरामध्ये प्रत्येक भांडं हे छान असावं, क्लीन दिसावं, स्वच्छ असावं, घरामध्ये कुठेही जाडं नसावं, अगदी स्वच्छता असावी घरामध्ये, तेव्हाच आपल्या घरामध्ये आई भगवती हे 9 दिवस सूक्ष्म रूपामध्ये वास करते. आणि 9 दिवसच नव्हे तर काय, आपण नेहमीप्रमाणे तुम्हाला माहितीच आहे, मी बऱ्याच ब्लॉगमधून सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे का माता लक्ष्मी ही दिवसातून 7 वेळा आपल्या घरामध्ये येत असते आणि मग ती येतानाच बघत असते उंबरठ्यावरून का यांच्या घराचं वातावरण कसं आहे, भांडी वगैरे बेसिंगमध्ये आहेत का, की किचन ओटा खराब झालेला आहे का, कोणती भांडी घासलेले नाही आहे का, की प्रत्येक ठिकाणी फक्त जाडं आलेलं आहे किंवा धूळ बसलेली आहे. त्याच्यासाठी आपण एकदम छान पद्धतीने अशा क्लिनिंग करून घ्यायच्या. दर महिन्याला अमावस्येला तर आपण करतच असतो, पण वर्षातून म्हणजे दिवाळीच्या आधी म्हणजे नवरात्रीच्या आधी या काळामध्ये 2 ते 3 दिवस देऊन छान असं घर क्लीन करून घ्यायचं. सध्या किचनमध्ये जास्त भांडी वगैरे नाही आहेत, एवढेच भांडे आहेत, त्याच्यामुळे लगेचच एका दिवसामध्ये माझं पूर्ण किचन हे आवरून झालेलं होतं. आणि जे काही छोटे मोठे कामं होती ते उद्या अमावस्या होती तर म्हटलं चला उद्या बाकीचे आवरून घेणार होती आणि झाडंसुद्धा उद्याच काढणार होती. तर घर नेहमी छान असावं, असं केलं असावं. प्रत्येकाने, पुरुषांनी सुद्धा आणि स्त्रियांनी सुद्धा छान असं म्हणजे आपण म्हणतो ना आदर करावा, जेणेकरून प्रत्येकाच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धीचं वातावरण असेल. आणि लक्ष्मी केव्हा येते? जेव्हा आपण घरात सुख, शांतता, म्हणजे मोठ्याने आवाज नसेल, शांतता असेल, घरामध्ये कोणत्या तरी मंत्रांचं, स्तोत्रांचं वाचन पठण चाललेलं असेल घरात आणि झाडं वगैरे तर अजिबातच नको. बऱ्याचशा वस्तू या 2 दिवसांमध्ये मला सुद्धा क्लीन करून घ्यायच्या होत्या. शांत स्वरात बोलल्यास साक्षात ईश्वरच त्या घरात वास्तव करत असतो. बघा, चढलेला मोठा आवाज आपल्याला वडीलधारी माणसे सांगत आली आहेत की घरामध्ये मोठ्याने चढत्या आवाजाने बोलू नये, विषारी लहरी पसरतात, मृदू स्वरात संवाद साधावा. कितीही संताप आला तरी मनावरचे नियंत्रण आणि आवाजावरचा आवेग हा शांत ठेवावा. घरात हसतमुखाने वावरावे, मुलांना खूप प्रेम देऊन त्यांना आपलेसे करावे. घरातील नोकर वर्ग जर तुमच्याकडे असेल तर त्यांना सुद्धा त्यांच्यावर म्हणजे नेहमीच नेहमीच ओरडू नये, कारण त्यांना सुद्धा राग येतो आणि त्यांच्या त्या दुखावलेल्या मनातून ते ऋण लहरी अशुभ अनुभव देतात आणि ते आपल्या घरासाठी अशुभ असतं. अचानक पोट बिघडते, भूक मंदावते, अस्वस्थ वाटू लागते, म्हणून कोणाला चढत्या आवाजात रागवणे किंवा शिव्या देणे हे अदृश्य लहरीचं शिकार होण्याची वेळ असते. काही क्षण प्रतिक्रिया देऊनही मग गवत नसलेल्या जागी पडलेला अग्नी जसा आपोआप शांत होतो तसा आपलाही राग आवरला जातो. शुभ लहरीचे काय संकेत आहेत तर बघा, 12,000 मैलावर असलेल्या मुलाला आई आशीर्वाद देते आणि त्याला प्रसन्न वाटू लागते. 25 वर्षाच्या कर्णाला पाहून कुंतीचे उत्तरीय ओले होते. वासराला पाहून गाईला पुन्हा फुटतो, पान्हा फुटतो. एखाद्या गरजू याचकाला आपण मदत केली तर त्याला होणाऱ्या आनंददायी लहरी आपला उत्साह वाढवितात. एखाद्या साफसफाई कामगाराला बक्षीस दिले तर तो हात उंचावून आशीर्वाद देणार नाही, thank you म्हणणार नाही, पण त्यांच्या मनातून निघणाऱ्या आनंद लहरीमुळे तुमच्या शरीराभोवती एक विशिष्ट चुंबकीय तरंग ऊर्जा प्राप्त होत असते. तुम्हाला आगळा वेगळा उत्साह तर नक्कीच वाटत असतो. म्हणून दान धर्माचे आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा मनुष्य जातीमध्ये अपार महत्त्व सांगितले गेलेले आहे. फक्त मनुष्य योनीला बोलण्याची देणगी देवाने दिलेली आहे, ती दाहक बोलण्याने अपमानित होते. म्हणून संवाद साधताना, मंत्रपठण करताना, स्तोत्र म्हणताना, आरती करताना पोथी वाचताना आपला स्वर कमालीचा मृदू असावा. भले तुम्ही मग कितीही बैठक सत्संग करा, पण बोलल्यावर आणि स्वभावावर जर तुमचा ताबा नसेल ना, तर कितीही देवदेव करून काहीही फरक पडणार नाही. तुमचा आरडा ओरडा करणाऱ्या स्वभावाने कोणीच रिस्पेक्ट करत नाही. शक्य असेल तेवढे शांतपणाने बोला, शांतपणाने वागा, तर तुम्ही केलेल्या अध्यात्माचा सुद्धा तुम्हाला फायदा होईल. लवकर तुमचे काम मार्गी लागतील, नाहीतर सगळं काही व्यर्थ आहे. आणि या जगामध्ये दिखावा करून काहीही होणार नाहीये, कारण कितीही झालं तरी कर्म आणि प्रारब्ध आपला शोध मात्र कधीच थांबवत नाही. बघा, पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट नक्कीच सापडत असते. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर ती झिंजते. काही झालं तरी शेवट हा कोणा प्रत्येकाचा ठरलेलाच आहे. मग मनुष्य असो, प्राणी असो किंवा काही असो. मग एखाद्याच्या उपयोगातून न येऊन गंजण्यापेक्षा अनेकांच्या सुखासाठी झिंजणे केव्हाही उत्तमच. म्हणून प्रत्येकाच्या कामामध्ये जा, प्रत्येकाला हातभार लावा, प्रत्येकाला अन्नदान करा, ज्याला गरजू व्यक्तींना दान करा, जेणेकरून त्यांचा छान असा आशीर्वाद मिळेल. पुन्हा हा जन्म मिळणार नाही. पुन्हा मनुष्याचा जन्म घेण्यासाठी पुन्हा 84 लाख योनीमध्ये भटकावं लागेल आणि कधीतरी हा जन्म मिळेल तर हे आताचे कर्म भोगण्यासाठी. माणसाजवळ त्यांच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्यांचे चांगले विचार, चांगले गुण, कोणाबद्दलही एखाद्याबद्दल त्याचं चांगलं चिंतन करणं, चांगलं हित करणं. कारण धन आणि बळ कोणत्याही माणसाला वाईट मार्गावर नेऊ शकतात, परंतु चांगले विचार माणसाला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करत असतात आणि ते आपल्याला पॉझिटिव्हिटी दाखवत असतात का तुझे विचार चांगले आहे, तू प्रत्येकाला समजवू शकतो. <clears throat> प्रेरित करत असतात का तू एखाद्याला समजवू शकतो, सांगू शकतो, तू त्याचं दुःख जाणून घेऊ शकतो. आणि मनुष्य जन्म हाच याच्यासाठी दिलेला आहे का प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक माणसाने का दुसऱ्याचं दुःख जाणून त्याच्या दुःखात सहभागी व्हावं, जेणेकरून त्याला सुद्धा त्याच्या दुःखाचा तेवढा ओझं वाटणार नाही, त्याला सुद्धा त्या गोष्टीचा आनंद नक्कीच वाटणार आहे. कारण कितीही झालं तरी पैसा हा आयुष्यभर पुरत नाही, मात्र आपण जर चांगले असाल मनाने आणि आपली भक्तिभाव जर प्रेमळ असेल ना, तर देवसुद्धा द्यायला काही कमी पडत नाही. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ते अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. दुसऱ्याचं हिसकावून खाणं याचं पोट कधीही भरत नाही आणि वाटून खाणारा कधीच उपाशी राहत नाही. बघा, तुम्ही असं जर म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी असं होतं का याचं त्याने म्हणजे पैशाच्या बाबतीत किंवा संपत्तीच्या बाबतीमध्ये किंवा शेतीच्या बाबतीत कितीही घेतलं तरी त्याला त्याचे जे कर्म आहे ते त्याला फेडावेच लागणार आहे. आणि ज्याच्याकडून घेतलं तो सुखात आहे, मात्र बाकी ज्याने खूप सारं घेऊन घेतलेलं आहे तो कधीच सुखी होऊ शकत नाही. कारण समोरच्याचं जर आपण त्याच्याकडनं 1 रुपयासुद्धा घेतला आणि त्याचं जर मन दुखावलेलं गेलं असेल तर त्या 1 रुपयाचा काही फायदा होणार नाही आहे, परंतु आपल्याला त्रास होणार आहे. म्हणून दान करावं ते मन मोकळेपणाने करावं. अन्नदान असो किंवा कोणतंही दान असो, एखाद्याला मदत केली तर त्या गोष्टीविषयी पुन्हा पुन्हा आपल्याला वाटायला नको की मी हे केलं, मी ते केलं. जेणेकरून प्रत्येकाला मनापासून तुम्ही एखादी वस्तू अर्पण करावी जी की परमेश्वराने आपल्याला दिली आहे आणि आपण काहीही घेऊन आलेलो नाही आहे, ते सर्व आपल्याला देवाने दिलेलं आहे. तर अशा प्रकारे छान छान संदेश होते ते तुमच्यासोबत शेअर केले. आणि बघा माझं पूर्ण 1 तासामध्ये सर्व काही लावून झालेलं होतं. इकडचे भांडेसुद्धा व्यवस्थित, किचन ओटासुद्धा क्लीन झाला, छोटं रॅक होतं ते सुद्धा छान झालं, देवपूजा वगैरे झालेली होती. आणि नंतर तर अशा प्रकारे तर असा होता माझा आजचा दिवस. Thank you.